वक्फ अमेंडमेंट बिल पास झालेलं नाही आहे अजून. जॉईंट पार्लमेंटरी कमिटी यांच्याकडे सुपूर्द केलं आहे. म्हणजे सरकारचा जो निर्णय आहे की या सर्व विरोधी पक्ष सगळ्याच लोकांनी मिळून या गोष्टीवर चर्चा करा, वक्फ कायद्यामध्ये ही दुरुस्ती का अत्यंत आवश्यक आहे, या सगळ्या बाबींचा सर्वांनी मिळून विचार करा. देशहितकारक बिल जे आहे हे सर्वानुमतेच मंजूर झालं पाहिजे. त्याच्यामुळं कोणत्याही धर्माच्या बाबतीत मनामध्ये आकस ठेवून हे बिल आणलं गेलं नाही, असाच इनडायरेक्ट संदेश सरकारने पूर्ण देशाला दिला आहे. भारत आणि पाकिस्तान फाळणीनंतर पाकिस्तान हा वेगळा देश झाला. भारतातल्या मुसलमान लोकांनी तिकडे जायचं, तिकडच्या हिंदूंनी इकडे येणं, अशा काही बाबी ठरल्या. त्यातूनही काही मुस्लिम लोकांनी तिकडे जाण्यास नकार दिला, स्वतःहून इथे राहतो असं त्यांनी सांगितलं, त्यांनाही अटकाव केला नाही. कारण आपल्या हिंदुस्थानची संस्कृती सर्वांना सामावून घेत घेत जगणं, या संस्कृतीप्रमाणे इथं राहिलेल्यांना आपण सामावून घेतलं, तिकडून येणारे हिंदू, शीख, इतर काही धर्मीय लोक भारतात आले, त्यांनाही सामावून घेतलं. हे करत असताना एक ठरलेली गोष्ट अशी होती की जे मुसलमान भारतातून पाकिस्तानात जाणार आणि ज्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्टी भारत सरकार सांभाळेल. ज्या हिंदूंच्या प्रॉपर्टी पाकिस्तानातल्या रिकाम्या होतील त्या पाकिस्तानने सांभाळायच्या, म्हणजेच तिकडच्या मुस्लिम बहुल सगळ्या त्या भागांनी त्या सांभाळायच्या. परंतु भारतातल्या मुस्लिम लोकांच्या प्रॉपर्टी सरकार सांभाळतो असं जे म्हणाले त्यावेळेस हा वक्फ कायदा अंमलात आणला गेला. त्या त्या प्रॉपर्टीची वक्फ तयार केली गेली. त्यांच्या भाषेमध्ये वक्फ म्हणजे की अल्लाची प्रॉपर्टी, म्हणजे एकदा ती त्यांच्या देवाला अर्पित झाली की ती तह हयात वक्फचीच प्रॉपर्टी राहणार, अशा पद्धतीने त्यांची नियमावली बनली. आणि मग थोडी थोडी करत या वक्फ कायद्यानुसार या वक्फ ट्रॅब्युनलकडं, या वक्फकडे किती जमीन हस्तांतरित झाली याचा आकडा जर कळला तर छातीत धडकी भरते. एकट्या महाराष्ट्र राज्यात जवळपास 1 लाख एकरच्याही वरती ही जमीन आहे आणि पूर्ण भारत देशाचा विचार केला तर 6 लाख ते 7 लाख एकर एकंदर या वक्फची प्रॉपर्टी म्हणून डिक्लेअर झालेली आहे. आणि त्या गोष्टीमध्ये रोज वाढ होतीये, रोज. फॉर एक्झाम्पल, आज पुणे शहराच्या जवळ चिंचवड या गावातलं मोरया गोसावी यांचं गणपती मंदिर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. त्यामुळं पुणे जिल्ह्यात तर प्रत्येक व्यक्तीला हे मंदिर माहिती आहे. आता नुकतीच अशी काही बातमी येते की 434 समथिंग गट नंबर त्यांनी एक्सप्लेन केलेला आहे. चिंचवड गावातील मोरया गोसावी मंदिर ट्रस्टची जमीन ही वक्फची जमीन हा 434 गट म्हणून डिक्लेअर केली आणि तिथे एक ईदगाह टाईप भिंत बांधून मशिदीचं सुद्धा बांधकाम सुरू आहे असं ऐकिवात आहे. आता अशा पद्धतीने जर 2-5 एकर जमीन हडपली जात असेल, जर या देशात सर्वधर्म समभाव जो घटनेमध्ये शब्द घातला गेला सिक्युलर, त्याप्रमाणे जर वागायचं असेल तर अल्पसंख्याक आयोग या वक्फसाठी दरवर्षीच्या बजेटमध्ये जे कोट्यावधी रुपये दिले जातात त्याच्यामध्ये बौद्ध धर्मीयांना का नाही फायदा दिला जात? खरे अल्पसंख्याक शीख आहेत, जैन आहेत, बौद्धसुद्धा आहेत. जर सर्व धर्म समभाव तुम्हाला मानायचा असेल तर मी या तीन धर्मीयाच्या लोकांना आव्हान करीन की तुम्ही अल्पसंख्याक आयोगाकडे अशा पद्धतीच्या तक्रारी करा. कारण जर हिंदूंच्या मंदिरातला पैसा, फायदे, जे काही ट्रस्ट स्थापन करून तिथं जे काही चालतं अन्नछत्र वगैरे, किंवा काही इन्स्टिट्यूट्स अशा आहेत आपल्याकडं सिद्धिविनायक मंदिर, याचा पैसा गोरगरिबांच्या इलाजासाठी सुद्धा दिला जातो.
त्यावेळेस ही हिंदू मंदिरं हे बघत नाही आहेत की तो फायदा घेणारा पेशंट, त्याचे नातेवाईक, तो जो कोणी आहे तो कोणत्या धर्माचा आहे हे न पाहता सरसकट मानवतेच्या दृष्टिकोनातनं मदतीचा हात दिला जातो. अनंत यादी मी तुम्हाला दाखवू शकतो की किती मुस्लिम धर्मियांनी सिद्धिविनायक ट्रस्टकडून मोठमोठ्या आजारांच्या इलाजासाठी पैसा उचलला आहे, मदत निधी घेतला आहे. मग त्याच पद्धतीने ही वक्फची माणसं का बरं वागत नाहीत? का सर्व धर्म समभाव दाखवण्याचा ठेका फक्त हिंदू धर्मियांनी घेतलाय? हा प्रश्न सामान्य नागरिकाच्या मनात नक्कीच उत्पन्न होतो. आत्ता मी तुम्हाला एक रिसेंट उदाहरण सांगितलंय चिंचवड गावचं. मोरया गोसावी गणपती मंदिर या ट्रस्टची जमीनसुद्धा वक्फची जमीन म्हणून डिक्लेअर झाली आहे आणि डॉक्युमेंट्स या ट्रस्टच्या नावाची त्यांच्याकडं कागदपत्र आहेत. ते शासनाशी पत्रव्यवहारसुद्धा त्यांनी केलेला आहे रीतसर. परंतु या वक्फ कायद्यानुसार जो कोणी ही जमीन माझी आहे असं म्हणेल वक्फनी डिक्लेरेशन दिल्यानंतर, तर त्या व्यक्तीवरती बर्डन ऑफ प्रूफ राहतं. त्याला हे सिद्ध करावं लागेल की ही वक्फची नसून ही शेकडो वर्षापासून माझी जमीन आहे. अशी काहीतरी विचित्र अवस्था सध्या या वक्फच्या कायद्यामुळं कोंडी झालेली आहे आणि अशा कोंडीमध्ये लाखो एकर जमीन अडकलेली आहे. आणि अल्पसंख्याक आयोगाकडून दरवर्षी बजेटमध्ये कोट्यवधी रुपये घेणारा हा वक्फ, तुम्हा आम्हाला हे गरीब वाटत असतील, एकतर ते आता अल्पसंख्याक राहिलेच नाही आहेत. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी विनंती केली प्रशासनाला की what is meant by अल्पसंख्याक याची एकदा व्याख्या तरी क्लिअर करा आणि मग खऱ्या अल्पसंख्याकांवर होणारा अन्याय खऱ्या अर्थाने आपण दूर करू शकू. म्हणजे बौद्ध, जैन आणि शीख हे खरे अल्पसंख्याक धर्म जे भारतात आहेत त्यांना काहीही मलिदा मिळत नाही आणि जे आज अल्पसंख्याकांची रेषा ओलांडून 27 कोटीपर्यंत पोचलेत त्या लोकांना मात्र फायदेच फायदे मिळत आहेत आणि तो वक्फ कायदा, जाचक कायदा हा रद्द होत नाही, त्याच्यातल्या त्रुटी दूर होत नाहीत तोपर्यंत अन्याय हा सुरूच राहणार. सर्व धर्मसमभाव किंवा आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत अशा टिमक्या वाजवत आजचे सत्ताधारी पक्ष सोडले तर इतर कितीतरी पक्षांनी 60 वर्ष राज्य केलं. हातमिळवणी करत करत स्वतःच्या तुंबड्या भरल्या आणि अल्पसंख्याकांना सुद्धा नको तितक्या फॅसिलिटी देऊन त्यांच्याही तिजोऱ्या भरल्या. आणि म्हणूनच वक्फ या वक्फ बोर्डाची एक नरिमन पॉईंटसारख्या प्रतिष्ठित विभागामध्ये भाड्याने घेतलेली जागा, त्याचं भाडं जर तुम्ही ऐकाल महिन्याचं तर तुम्ही चाट पडाल. मग ह्यांना सरकारी अनुदान, आपल्या टॅक्सपेयरचा पैसा का द्यायचा असा खडा सवाल अतिशय कॉमन मॅनच्या मनातसुद्धा उत्पन्न होईल. नरिमन पॉईंटसारख्या ठिकाणी दरमहा 23 लाख ते 27 लाख भाडं अशा 5 वर्षाच्या कराराने भाड्याने हा वक्फ जागा घेऊ शकतो, म्हणजे त्याची श्रीमंतीची तुम्ही थोडीशी कल्पना करून बघा. सामान्य माणसाला 2300मध्ये दरमहा भाडं देऊन एक झोपडी घेताना सुद्धा नाकीनऊ येतात. आज 23 लाख रुपये महिन्याला भाडं भरणारा हा वक्फ, हे बोर्ड, ज्या माणसांच्या जमिनी हडप केल्या गेल्या ती माणसं आज ते सिद्ध करण्याच्या मागं आहेत, पण ते सिद्ध करण्यासाठी त्यांना कोणत्याही न्यायालयात जाणं अलाउड नाही आहे. त्या वक्फ ट्रॅब्युनलकडं त्यांना दाद मागावी लागते आणि वक्फ ट्रॅब्युनलमध्ये शेत राखणारे, तळं राखणारे, तळं चाखणारे तेच मुस्लिम धर्मीय ट्रॅब्युनल चालवतात. आता हे मुस्लिम धर्मीय जेव्हा आपल्या इतर धर्मियांच्या जमिनी हडप करतायत तेव्हा इतर धर्मीय त्याच ठिकाणी दाद मागायला गेला तर त्याच्याकडनं निकाल लागू तरी शकेल का हो? शेंबड्या मुलाला जरी विचारलं तरी तो ना म्हणेल. म्हणजेच या वक्फ अमेंडमेंट बिलाची किती नितांत आवश्यकता आपल्या देशात निर्माण झालेली आहे याची प्रचिती यावी म्हणून मी हा आजचा व्हिडिओ करतोय. आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत अशा टिमक्या वाजवत अब्जावधी रुपये गोळा केलेली मंडळी, नावं घ्यायची काही गरज आहे? उत्तर प्रदेशमध्ये आहेत, महाराष्ट्रात सुद्धा आहेत, प्रत्येक राज्यामध्ये अशा काही व्यक्ती तुम्हाला आढळतील. मध्यंतरी मला एक व्हायरल झालेला व्हिडिओ बघण्यात आला माझ्या, पशुखाद्य व्यवहार घोटाळ्यामध्ये शिक्षा भोगलेले लालू प्रसाद यादव यांच्या मुलीचा तो बंगला दाखवला गेला. ती जर क्लिप तुम्ही पाहिली असेल ना तर तुम्हाला या भ्रष्टाचाराची कल्पना येईल. एका 12 बाय 12च्या खोलीत संसार सुरू केलेले लालू प्रसाद यादव, त्यांनी काय साम्राज्य निर्माण केलं एक राजकारणी बनल्यानंतर. बायकोला बिहारचा मुख्यमंत्री बनवलं, स्वतः राजकारणात अव्याहतपणे कार्यरत राहिले आणि आज संपत्ती किती गोळा केली याचा अंदाज त्या एका क्लिपवरनं येऊ शकतो.
थोडक्यात अशा काही चुकीच्या घटना घडत आहेत आपल्या भारत देशात, त्यामुळं कायद्यांमध्ये आमूलाग्र बदल होणं नितांत आवश्यक बनलेलं आहे. आणि त्यापैकीच एक हा वक्फ अमेंडमेंट बिल नक्की पास झालं पाहिजे. आणि हा जो ट्रायब्युनलचा अधिकार आहे तो काढून घेऊन न्यायालयाच्या कक्षेत कलेक्टर लोकांना असे अधिकार दिले गेले पाहिजेत आणि अन्यायकारक जमिनी ज्यांच्या हडप झाल्यात त्या त्या जमिनी त्या त्या गोरगरिबांना, त्या त्या ट्रस्टला पुन्हा मिळाल्या पाहिजेत. जर हिंदूंच्या मंदिराचा पैसा कोणत्याही धर्मियाच्या आजारपणासाठी वापरला जात असेल तर वक्फकडं गोळा होणारा पैसासुद्धा ससा असा सगळ्या सर्व धर्मियांसाठी वापरता आला पाहिजे. अशा पद्धतीची काहीतरी कायदे नियमावलीची चौकट निर्माण व्हावी याच प्रांजळ अपेक्षेसह या वक्फ अमेंडमेंट बिल आहे तसं पास होण्यासाठी शुभेच्छा अर्पित करून या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन विषयासह. पाहत रहा, ऐकत रहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel, 8250 videos.